दुसरा कोणता?
आता इथे
हा नाही, एकटे आहेत. मग डॉक्टर्स अवेलेबल असतात सकाळी?
सिकलसेल समुपदेशक जे काही आपल्याला वाहक आणि ग्रस्त रुग्ण आहेत त्यांना होणारा त्रास किंवा.
हां.
ॲक्च्युली सिकल सेल जो आजार आहे हा रक्तासंबंधितला आजार आहे. याच्यामध्ये जे त्यांचे आर बी सी असतात त्यांचा शेप जो आहे तो सिकलसारखा होतो, त्याच्यामुळे त्याला आपण सिकल सेल डिसीज म्हणतो. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, वाहक म्हणजे ज्याला आपण ए एस पॅटर्न म्हणतो ते आपल्याकडे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आहेत, आणि एस एस पॅटर्न म्हणजे ज्याला आपण ग्रस्त म्हणतो त्याला पंधराशे आठ आहेत. तर त्याच्यामध्ये कसं राहते, जे ग्रस्त राहतात त्यांना वारंवार रक्ताची गरज पडू शकते आणि त्यांना बाकीच्या त्रास जो राहते तो पण होत राहते. तसंच जे आपले वाहक असतात त्यांना सिकलसेलचे वेगवेगळे क्रायसिस राहतात. चार प्रकारचे मेजर क्रायसिस राहतात. एक आपण वेझो ऑक्लुझिव्ह क्रायसिस म्हणतो, ज्याच्यामध्ये शरीराचं पाणी कमी होल्यामुळे त्यांना हातपाय दुखणं, छाती दुखणं, पोटात दुखणं चालू राहते. त्यांना I V fluid आणि बाकीचा उपचार केला का ते दुखणं कमी होते. दुसरं राहते सिक्वेस्ट्रेशन क्रायसिस, ज्यांच्या की मध्ये त्यांच्या स्प्लीनमध्ये सगळं रक्त जमा होते, स्प्लीनचा साईज एकदम रॅपिडली वाढतो आणि त्यांच्या पूर्ण शरीराचं रक्त कमी होऊन जाते, त्यांना रक्त देण्याची फार आवश्यकता असते. तिसरा आहे मेगालोब्लास्टिक क्रायसिस आणि चौथा हायपर हिमोलिटिक क्रायसिस. असे हे चार प्रकारचे क्रायसिस असतात. तर असे आपल्याकडे एकूण पंधराशे पंधरा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पंधराशे आठ एवढे रुग्ण आहेत. आता याच्यामध्ये स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांनी इंटरेस्ट घेतलेला आहे आणि प्रधानमंत्री सिकलसेल मुक्त भारत अभियान चालू करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण काउन्सिलिंग करत आहोत. सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये तीन स्टेजेस आहेत. पहिल्या स्टेजमध्ये जेवढे शून्य ते चाळीस वर्षातले मुलं मुली किंवा माणसं, लेडीज जे काही आहेत त्या सगळ्यांचे रक्त तपासणी करून सिकलसेलमध्ये कोण कोण त्याच्यामध्ये कोणाला सिकलसेलचा आजार आहे हे माहीत करतो आणि मग त्यांचं काउन्सिलिंग, दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंगमध्ये आपण sickle cell A S pattern जर असेल तर त्यांनी नॉर्मल व्यक्तीसोबत लग्न करावं, ए एस पॅटर्ननी ए एस किंवा ए एस एस सोबत लग्न करू नये अशा प्रकारच्या सूचना देतो, जेणेकरून हा हळूहळू पुढच्या येणाऱ्या दोन पिढीमध्ये आपण हा आजार संपवू शकतो. कारण नॉर्मल व्यक्तीशी नॉर्मल व्यक्तीचं लग्न झालं तर सिकलसेलचा आजार होत नाही, पण नॉर्मल व्यक्तीचं ए एस पॅटर्नसोबत झालं तर फक्त पंचवीस टक्के चान्स असतो की त्याला सिकलसेलचा ए एस पॅटर्न होईल, पन्नास टक्के चान्स असतो का तो नॉर्मल होईल, पंच्याहत्तर टक्के चान्स असतो का तो नॉर्मल होईल, त्याला प्रॉब्लेम होणार नाही. पण ए एस पॅटर्ननी जर एस एस सोबत केला तर पन्नास टक्के ए एसचा चान्स असतो, पंचवीस टक्के एस एस पॅटर्नचा चान्स असतो आणि पंचवीस टक्के नॉर्मल होण्याचा असतो. त्याच्यामुळे आम्ही काउन्सिलिंगमध्ये हेच सांगतो का जो कोणी वाहक असेल त्यांनी साधारण ज्याचं हिमोग्लो म्हणजे जो सिकलसेलचा नसेल ज्याला, अशा माणसासोबत लग्न करावं, जेणेकरून हा पुढच्या पिढीत आणि मग त्याच्या पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये पूर्ण आपण त्याचा नायनाट करू शकतो.
सर, जे काही रुग्ण आहेत त्याच्यामध्ये पुरुष आणि महिलांची संख्या काय आहे?
जवळपास फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहेत आपल्याकडे, तर एक्झॅक्ट आकडा आता नाही आहे माझ्याकडे, पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट राहतात. आणि याच्यामध्ये आपल्याकडे अजून एक तपासणी आता चालू केली आहे, सध्या ते मुंबईलाच होते पण हळूहळू ते आपल्याकडे नागपूरला आणि गोंदियाला चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये गरोदर मातेचे गर्भजलाची तपासणी करून येणारा जो बालक आहे त्याला सिकलसेलचा आजार राहू शकते का हे शोधले जाते, जेणेकरून वेळेच्या आधी त्याचा जर सिकलसेलग्रस्त राहणार असेल तर गर्भपात करता येईल आपल्याला आणि होणाऱ्या सिकलसेलला म्हणजे होणाऱ्या बाळाला आधीच आपल्याला टर्मिनेट करता येईल.